टगरची फुलं आहेत बघा आपल्या गार्डनमधले, आणि आष्टर आहे आणि हा झेंडू आहे बघा. तर आता मी तुम्हाला छोटा हार करून दाखवते असा. तर आपण पहिला झेंडू घेणार आहे असा, नंतर मग आष्टर वळून घेणार आहे असा असा. मग आता टगरची फुलं वळून घेणार आहे सुईमध्ये. इथे थोडा धागा ठेवलेला आहे बघा मी गोंड्यासाठी, तो दाखवला नाही तुम्हाला मी, तेव्हा इथे ठेवलेला आहे. तर आता मी टगर ओवते, हे असं ठेवायची, टगर ओवून घेते मी अशी, अशीच ओवून घेते आता मी. तर आपण ही टगर ओवून घेतलेली आहे बघा. आता याच्यावर मी झेंडू ओवते परत. आता ह्याच्यावर मी आष्टर ओवून घेते असं असं. मी छोटा हार पाहिला तुम्हाला दाखवलेला आहे टगरचा. तर बघा आता इथं आपण असं लावून घेणार आहे बघा असं. तर आता पुन्हा मी याच्यावर टगरची फुलं ओवून घेते, तशीच फुलं ओवून घेणार आहे आपण. तर आपण गोंडा ओवून घेणार आहे परत. तर हा आपण सरळ ओवला आहे, फुल बी सरळ ओवले. तर इथं उलटा ओवणार आहे आपण आता. हे मानाचा भाग आहे, म्हणजे केवळ मानाच्या भागाला उलटा ओवायचा असं असं. आता इथपर्यंत आता आपण ओवून घेणार आहे असंच. तुम्हाला जेवढा मानाला धागा लागतो आपल्या फोटोला किंवा मूर्तीला, तर असं ओवून घेणार आहे मी आता. आता ओवते बघा, दाखवून. हां, असंच ओवणार आहे आता मी असं. तेव्हा असं बरोबर बघायचं असं. आता आपण इथं गोंडा ओवून घेणार आहे, यालाच म्हणतात चार फुली. आता हा गोंडा सुद्धा आपण उलटाच ओवून घेणार आहे. हे बघा असा असं झेंडूचं फुल बी उलटं होते मग असं.
आता परत मी टगरची फुलं ओवून घेते. तर असं ओवून घेतलं तर आपण असं करून घ्यायचं, बरोबर घ्यायचं असं असं. तर आता मी इथे कापून घेते धाग्याने. तर इथं कापून घेतला की आपण याला इथं बांधून घेणार. इथं धागा ठेवलेला आहे मी. इथं बघा असं एकसारखं करून घ्यायचं, इथं बांधून घ्यायचं असं. हे असं का आपण कुठेही धागा कापला नाही, तर फक्त गोंड्यांसाठी लटकनसाठी धागा कापून घेतलेला आहे. तर आता हे असं करायचं आणि इथं असं सरकवायचं असं असं. आता मी लटकन करून घेते बघा याचं. आता आपण लटकन करून घेऊया. हे असं ओवलं आहे ना आता ह्याला हे लटकनच आहे, असंच एक करून घेते मी आता. हे बघा असं लटकन करून घेतलं आता. आता हे दोन लटकन करून घेतले आपण असे. तर मी हाराला बांधते बघा. असं मोठं झालं असेल तर फुलं चाळायची नाही, तर बारीक असेल तर कमी फुलामध्ये बी होतं, ॲडजस्ट करायचं असंच असं. तर हे लटकन झालेले गोंडे बी म्हणतात त्याला. आता इथं बांधून घेते बघा मी. धागा ठेवला होता, तुम्हाला दाखवला होता मी तो धागा. आता हा जास्तीचा धागा आहे मी कापून काढते. हा बघा घरच्या घरी कसा टगरचा हार केलेला आहे. हा गुढीपाडव्यासाठी छान आहे आपल्या गुढीला घालण्यासाठी आणि कुठल्या मूर्तीला बी घालू शकतो आपण, स्वामींच्या, दत्ताच्या.